हिवाळा लागलेला आहे आणि बाजारात आता भरपूर प्रमाणात अशा हिरव्या मिरच्या यायला लागल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आज आपण मस्त असं चमचमीत आणि असं टेस्टी मस्त हिरव्या मिरचीचं लोणचं बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करतो. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी हिरव्या मिरच्यांचं लोणचं बनवणार आहोत. ते जेवणाला असं मस्त रुचकर बनवतं आणि आपलं जेवणही एक पोळी आपण नक्की जास्तच खातो. तर या अशा पद्धतीच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या, लांब आणि बारीक अशा आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तुम्हाला पाहिजे तेवढ्या मी घेऊ शकते. तर या आपल्या हिरव्या मिरच्यांचे सगळे देठ आपल्याला काढून घ्यायचे. देठ काढल्यामुळे आपलं जे लोणचं आहे ते जास्त प्रमाणात टिकणार आहे. तर धुवून मी अगोदर त्या कपड्याने पुसून घेतलेले आहे, नंतर त्यांचे देठ आपण काढून घ्यायचे. आता या सगळ्या मिरच्यांचे देठ काढून झालेले, मग आपल्याला यांचे तुकडे करून घ्यायचे. तर मी जी भाजी कापायची कात कात्री असते तर त्याच्यानेच हे कापून घेणार आहे, म्हणजे आपल्या हातांची आग होणार नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण मिरच्या ह्या आपल्याला सगळ्या कापून घ्यायच्या आहे. अशा व्यवस्थित बारीक बारीक तुकडे करायचे. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या प्रमाणात त्याचे तुकडे करू शकता. म्हणजे बारीक तुकडे केल्याने काय होईल, मग खातानाही आपल्याला अख्खी मिरची तोंडात टाकावं लागणार नाही. तर तुम्ही एक एक तुकडा आरामात मस्त खाऊ शकता तोंडी लावताना, जसं पाहिजे तसं तुम्हाला तोंडी लावता येईल. अशा पद्धतीने हे लोणचं आपलं मस्त तयार होईल. तर आता ह्या मिरच्या तुम्ही बघू शकता सगळ्या कापून झालेल्या आहे व्यवस्थित अशा. मग आता याचा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर याच्यात अगोदर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं एक चमचा मीठ मी त्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे वरून त्याच्यात आपल्याला दोन ते तीन पोह्यांचे चमचे आपल्याला व्हिनेगर टाकून घ्यायचे आहे. व्हिनेगर यासाठी टाकायचं आहे तर याच्याने आपलं लोणचं पण टिकेल आणि आपल्या लोणच्याला पण चव येईल. आणि जर व्हिनेगर नसेल तर मग तुम्ही तुमच्याकडून दोन लिंबांचा रस त्याच्यात टाकू शकता. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगल्या पद्धतीने. तर ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहे त्या मी कमीत कमी आतपाव मिरची घेतलेली आहे. तर तुम्ही पावशेरच्या प्रमाणातही करू शकता, जेवढं पाहिजे तुम्हाला प्रमाण त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मी हे थोडंसंच केलेलं आहे, चालू चालू घरात मिरच्या होत्या मग तेवढ्याच प्रमाणात मी ते केलेलं आहे. तर हे तोंडी लावायला आपण झटपट हे लोणचं बनवू शकतो. तर आता हे झाकून ठेवायचं आहे, असं मस्त मिक्स झालेलं आहे. आता मसाला बघू आपण लोणच्याचा. आता लोणच्याच्या मसाल्यासाठी तीन चार चमचे मी बडीशोप घेतलेली आहे, एक चमचा मेथी दाणे, एक चमचे मोहरीची डाळ घेतलेली, हिंग घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले थोडेसे, एक चमच्याभर जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर चार चमचे बडीशोप, एक चमचा मेथीचे दाणे घेतलेले, एक चमचा जिरे घेतलेले आणि मोहरीची डाळ घेतलेली दोन चमचे आणि हिंग घ्यायचा आहे थोडासा. तर हे आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे, हिंग नंतर वापरणार आहोत आपण. तर अगोदर हे मसाला आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचा आहे. भाजायचा म्हणजे त्याचा जो ओलसरपणा आहे तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा चांगला भाजायचा नाही तर फक्त गरम करायचा आहे. म्हणजे त्याच्यातला जो सादळलेलापणा किंवा ओलसरपणा असेल, त्याच्यातला मॉइश्चरायझर असेल ते कमी करायचं आहे. मग कमी गॅसवर आपल्याला हे एक ते दोन मिनटं चांगला अशा पद्धतीने खालीवर करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि नंतर मग थंड झाल्यावर हा आपल्याला हा मसाला एका ताटात काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता असा मस्त आपला हा खालीवर करून व्यवस्थित असा कडक झालेला आहे तो, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चरायझर आपल्याला कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
अशा पद्धतीने कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे तो मसाला आपला जळणार नाही आणि व्यवस्थित असा गरम होईल असा. आता हे सगळं मी एका ताटात काढून घेतलेलं आहे. सगळं चमच्याने व्यवस्थित काढून कढईतलं एका ताटात आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. तो मसाला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे चांगला, आणि थंड झाल्यावरच मग पुढची प्रोसिजर आपल्याला करायची. आता हा मसाला मी पूर्ण ताटात काढून ठेवलेला आहे आणि हा थंड झालेला आहे. बघू शकता तुम्ही, असा मस्त हात लावा लावता येईल एवढा असा थंड झालेला आहे. मग आता हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हा मसाला
मिक्सरच्या भांड्यातून काढण्याच्या अगोदर आपल्याला त्याच्यात काही मसाले मिक्स करायचे. मग त्यात काश्मीरी लाल मिरची टाकून घ्यायची आपल्याला पाव चमचा, याच्याने आपल्या लोणच्याला कलर खूप छान येणार आहे. हळदी पाव चमचा टाकायची आणि हे नंतर मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडासा हिंग टाकायचा आहे, हिंगामुळे आपल्या लो लोणच्याला टेस्ट येईल आणि लोणचं पण आपलं जास्त प्रमाणात टिकेल. वर्षभरही तुम्ही ते लोणचं साठवू शकता. असं मस्त आपलं हे लोणचं तयार होईल. मग आता हे सगळं आपलं एकत्र करून झालेलं आहे. मग तोपर्यंत आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे छोटंसं आणि त्याच्यामध्ये हा सगळे मसाले एकत्र करायचे आणि फक्त बंद चालू करून आपल्याला हे पल्स मोडवर आपल्याला हे दळून घ्यायचं. म्हणजे जास्त त्याची पावडर करायची नाही, थोडंसं असं जाडसरच आपल्याला हे सगळा मसाला हा ठेवायचा. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला मी दळलेला आहे. थोडासा जाडसरच येतो, मग असाच जाडसरच राहू द्यायचा आहे. आता त्यासाठी तो मसाला साईडला ठेवू तोपर्यंत आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. तर एक वाटी भरून मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल ओतून घेतलं आहे आणि आपण चांगला धूर निघोस तर आपल्याला हे तेल पूर्ण गरम करायचं आहे. तर हे गरम करायला ठेवून देऊन कमी गॅसवर ठेवून द्यायचं आणि चांगला धूर निघोस तर आपल्याला हे तेल गरम करायचं आहे आणि नंतर थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आता ह्या मिरच्या आपण व्हिनेगर आणि मीठ टाकून चांगल्या भिजवलेल्या होत्या, ते चांगल्या आता सॉफ्ट झालेल्या आहे, बघू शकता तुम्ही. मग त्याच्यातच आपल्याला हा मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने खालीवर करून आपल्या मिरच्यांना तो मसाला लागेल अशा पद्धतीने पूर्ण मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता बघू शकता मस्त असा छान असा मिरच्यांना मसाला लागलेला आहे आणि एकदम छान असा आपला हा मसाला त्याच्यात भरले गेलेला आहे मिरच्यांमध्ये. आता याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. तर आपलं हे तेल आता थंड झालेलं आहे पूर्णपणे, मग ते आपल्या लोणच्यात टाकून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या मिरचीचं लोणचं जे आपण बनवलेलं आहे ते हिवाळ्यामध्ये तोंडी लावायला नक्की ट्राय करून बघा. तर जेवणासोबत तुम्ही हे मिरचीचं लोणचं नक्कीच तुम्हाला आवडेल केल्यावर आणि त्याच्याने तुमच्या जेवणाची चवही वाढणार आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही हे लोणचं तुम्ही एन्जॉय करू शकता. तर अशा पद्धतीने असं मस्त हे आपलं मिरचीचं लोणचं तयार होतं. तर आवडल्यास लाईक.